नमस्कार मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून GR आलेला आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. यासाठी अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा, कागदपत्रे कोणकोणते लागतात, 3000 रुपये तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहेत, यामध्ये पात्र कोण असणार आहे, या संदर्भातील A to Z माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. पूर्ण डिटेल्स माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या कुटुंबातील एखाद्या तरी व्यक्तीला ही माहिती गरजेची आहे किंवा भविष्यामध्ये तुम्हाला ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि ही उपयुक्त माहिती तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करायला विसरू नका. प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर व्हायला पाहिजे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत 6 फेब्रुवारी 2024 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 11.24 कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत 65 वर्ष व त्यावरील अंदाजित एकूण 10 ते 12% ज्येष्ठ नागरिक 1.25 ते 1.50 कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्यरेषेखालील संबंधित दिव्यांग, दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकासाठी शारीरिक क्षमतेनुसार या ठिकाणी निधीसुद्धा केंद्र सरकार देते आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ठराविक जिल्ह्यामध्ये राज्यातील ही योजना राबवली जात होती. परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री वयोश्री ही योजना राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबवली जात आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र होणार आहेत अशा लाभार्थ्यांना 3000 रुपये राज्य सरकार एक रकमी देणार आहे. पूर्ण डिटेल्स माहिती आपण समजून घेणार आहोत. अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा, कागदपत्रे कोणकोणते लागतात, त्यानंतर पात्रता, निकष, अटी, शर्ती, पूर्ण तुमचे एकही शंका या ठिकाणी राहणार नाही. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्र द्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, जो मंत्रिमंडळ निर्णय होता या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेतलेला आहे. ज्या लाभार्थ्यांनी तो मंत्रिमंडळ निर्णय पाहिलेला नाही आहे, गरज असेल तर पहा, परंतु या शासन निर्णयामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती देण्यात आली आहे. मंत्रिमंडळ निर्णय पाहण्याची गरज नाही आहे, कारण GR आला म्हणजे नक्की लाभार्थ्यांना मदत होणार म्हणजे होणारच. पूर्ण डिटेल्स समजून घ्या. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेचे ध्येय व उद्दिष्टे काय आहेत हे सुद्धा समजून घेऊया. नंतर कागदपत्रे, अर्ज हे सुद्धा आपण समोर जाणून घेणार आहोत. राज्यातील 65 वर्ष वय त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्रे, योगोपचार केंद्राद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन प्रशिक्षणाकरिता एकेवेळी एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे दिलं जाणार आहे. आता बघा, यामध्ये तुम्ही काय काय खरेदी करू शकता किंवा कशा पद्धतीने तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये बघा, चष्मा असेल, श्रवण यंत्र असेल, ट्रायपॅड स्टिक्स व्हीलचेअर असेल, फोल्डिंग वॉकर असेल, कोमाड खुर्ची असेल, नी ब्रेस असेल, लंबर बेल्ट असेल किंवा कंबर बेल्ट असेल, सर्वाहिल कॉलर असेल, असे हे विविध उपकरणे असेल ते तुम्ही खरेदी करू शकता. यामधून जे साधने तुम्हाला गरज असेल या 3000 रुपयामध्ये तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, चांगल्या पद्धतीने मदत तुम्हाला नक्की होणार आहे, कारण वयोमानानुसार पैशाची गरज असते. कारण जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं आपल्याला या एखाद्या वस्तूची गरज नक्की लागते. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येणार आहे. निधी वितरण अर्थव्यवस्था जी आहे राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य या योजनेसाठी केलं जाणार आहे आणि हे पैसे थेट DBT अंतर्गत तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने PM किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, त्या पद्धतीने तुम्हाला डायरेक्ट आधार संलग्न बँक खात्यामध्ये तुमचे हे पैसे जमा होणार आहेत. आता त्यानंतर बघा, या ठिकाणी एक पाचवा पॉईंट उल्लेख करण्यात आलेला आहे, तो सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. यासाठी जो तुम्हाला प्रमाणपत्र घेण्यासाठी जो खर्च आहे 200 रुपये तुम्हाला अंदाजित खर्च येणार आहे. आता त्यानंतर यामध्ये जे मेन मेन मुद्दे आहेत ते आपण जाणून घेऊया. ही माहिती बाकीची तुम्ही गरज असेल तर पहा, नसेल तर काही आवश्यकता नाही आहे. आता लाभार्थ्यांचे पात्रतेचे निकष जे आहेत हे पाहणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आपण कागदपत्रे पाहूया.
सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केली असतील, ध्यानात ठेवा 31/12/2023 अखेरपर्यंत ज्या लाभार्थ्यांचे वय 65 किंवा 65 पेक्षा जास्त असेल अशा नागरिकांना या योजनेचा लाभ नक्की दिला जाणार आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डासाठी अर्ज केलेला असावा किंवा आधार नोंदणीची पावती त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. आता त्यानंतर उत्पन्न जो किती लागतो यामध्ये जर पात्र व्हायचं असेल तर 2 लाखापर्यंत तुमचं जर उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा नक्की लाभ मिळेल. सदर व्यक्ती मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे जे काही तुम्हाला मदत दिली जाते ते मदत घेतलेला नसावा. पात्र लाभार्थ्यांचे बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात हे 3000 रुपये थेट जमा केले जाणार आहेत असा उल्लेख सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही अर्ज करता, अर्ज केल्यानंतर तुम्हाला जे प्रमाणपत्र आहेत 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपकरणे यांच्याकडे तुम्हाला जमा करायचं आहे. 200 रुपये तुम्हाला जेव्हा अर्ज कराल तेव्हा तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळणार आहे. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांचे संख्यापैकी 30% महिला यामध्ये समाविष्ट असणार आहेत. आता आपण कागदपत्रे जाणून घेऊया. योजनेसाठी लागणारे कागदपत्रे: आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्रक आणि शासनाच्याकडे तुमचे जे काही इतर काही डॉक्युमेंट असतील ते तुम्ही तिथं जमा करू शकता. आता बघा, सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट असा, पोर्टल तयार करणे. आता बघा, राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. आता काल एक कमेंट आला होता आपल्याला की अर्ज सुरू झालेले आहेत. अर्ज अजून सुरू झालेले नाहीत, कारण या संदर्भातला पोर्टल अजून तयार झालेले नाही आहे. जेव्हा पोर्टल सुरू होईल तेव्हा नक्की अर्ज सुरू होतील. अर्ज सुरू झाल्याच्या नंतर अर्ज करून घ्या. तुम्हाला वार्षिक 3000 रुपये या योजनेमधून राज्य सरकार देणार आहे, कारण वयोमानानुसार तुम्हाला नक्की हे 3000 रुपये उपयोगी पडणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा, कारण मित्रांनो प्रत्येक कुटुंबामध्ये तुमचे आई वडील असतील, आजी आजोबा असेल, यांना नक्की हे पैसे उपयोगी पडणार आहेत, कारण हे फ्री राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.